श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. मित्रांनो, काही वेळेस आपण कितीही कष्ट किंवा मेहनत करत असून देखील आपण जो काही व्यवसाय करत आहोत किंवा नोकरी करत आहोत त्यामध्ये म्हणावे तितके यश आपल्याला मिळत नाही. करत असलेल्या कामांमध्ये कितीही मेहनत घेतली तरी त्यामध्ये यश हे मिळत नाही. नोकरीत बढती मिळत नाही. आपण जो काही व्यवसाय करत असाल किंवा नोकरी करत असतो, भरपूर मेहनत करत असतो, परंतु घरामध्ये कितीही पैसा आला तरी तो टिकून राहत नाही. कायम पैशाची टंचाई निर्माण होत असेल किंवा घरात आलेला पैसा हा या ना त्या कारणाने खर्च होत असेल, बचत होत नसेल आणि पैसा टिकून राहत नसेल, त्यामुळे घरामध्ये सतत वादविवाद, भांडणे होत असतात व घरामध्ये अशांतता निर्माण होते. या शांततेमुळे घरामध्ये नकारात्मक शक्ती जास्त प्रमाणात वाढते. म्हणूनच आज आपण एक असा उपाय पाहणार आहोत जो केल्यामुळे या सर्व समस्या निघून जाते. घरामध्ये पैसा टिकून राहील, घरातील अशांतता दूर होईल, घरात सुख समृद्धी नांदेल, सकारात्मक शक्तींचा प्रवेश घरामध्ये होईल. या पैशांच्या समस्येवर मात करण्यासाठी आपण श्रावण संपण्यापूर्वी एक घरगुती व छोटासा उपाय करायचा आहे. तो उपाय कसा करावा, कधी करावा व कोणत्या ठिकाणी करावा याची संपूर्ण माहिती आजच्या या लेखातून आपण जाणून घेणार आहोत. तांदळाचा थेट संबंध हा चंद्रग्रहाशी असतो, ज्याचा प्रभाव मनुष्याच्या शरीरावर व मनावर होत असतो. मन शांत करत असतो, त्यामुळे योग्य निर्णय घेण्याची क्षमता आपल्यामध्ये निर्माण होत असते. शुक्रवारच्या दिवशी आपल्या घरामध्ये आपण ज्या डब्यामध्ये तांदळाचा साठा करत असतो त्या तांदळाच्या डब्यात खडीसाखर ठेवायचा आहे. ही खडीसाखर तुम्ही प्लॅस्टिकच्या पिशवीत बांधून किंवा एखाद्या चांदीच्या वाटीमध्ये ठेवू शकता. खडीसाखर ही शुक्र ग्रहाशी संबंधित आहे. कुंडलीतील शुक्र ग्रह हा घरातील वैभवाशी संबंधित असतो. म्हणून जर तांदळाच्या डब्यामध्ये आपण एखाद्या पिशवीत किंवा चांदीच्या वाटीत थोडीशी खडीसाखर ठेवली तर त्यामुळे शुक्रवारचा प्रभाव आपल्या घरावर पडतो. याचमुळे आपल्या घरामध्ये वैभव येते, आपल्याला योग्य निर्णय घेण्याची क्षमता वाढते, मन शांत राहते. मन शांत राहिल्यामुळे योग्य निर्णय घ्यायला मदत मिळते. व्यवसायामध्ये किंवा नोकरीमध्ये घेतलेला योग्य निर्णय यामुळे त्याचा योग्य मोबदला आपल्याला मिळतो आणि घरात पैशाची बरकत होते. याचमुळे घरातील वादविवाद दूर होतात.
घरात शांतता निर्माण होते व घरामध्ये पैसा टिकून राहतो. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. मित्रांनो, ही छोटीशी माहिती आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक, कमेंट आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.